हॅलो.
हां.
गजू भाऊ आहेत ना?
हां.
बीडून स्वप्नील बोलतो गलधर.
हां हां, बोला ना बाय.
काय नाही, ते आपलं एक विषय झालेला आहे. ते बीडच्या काही मुलं आहेत तिथं कंपनीमध्ये जॉबला पेटीएमच्या का,
हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर त्यांना काहीतरी त्यांनी फोन करून हे आम्ही लिगली काम करतो, आमचं अनलिगली काही नाही.
हो का?
हां.
नाही, ते मावस भाऊ जे माझा, मी बोलतो त्यांना काय विषय ते. तर मग त्या पोरांना म्हणा एवढं काय तुम्ही जर चोरी करत नाही म्हणल्यावर का घाबरू नका म्हणा. ते तालुका अध्यक्ष जे शिवसेनाचा, मावस भाऊ जे आपला, आणि तुम्ही काही लांबचे नाहीत आपल्या.
नाही.
त्याला काय आहे, त्या पोरांना म्हणा तुम्ही जर चोरी नसन करत तर घाबरू नका म्हणा. ते काय पेटीएम मार्फत नाही का घोटाळा चालू आहे.
हां हां.
त्यांना ते कानावर आलं आणि ते बंगल्यावरून कानावर आल्याच्या नंतर त्यांनी कारवाई चालू केली. म्हणजे बाबा कोण कोण 420चं कारवाई म्हणजे 420चं काम करतं, तेव्हा त्या हिशोबाने त्यांनी काम चालू केलेलं आहे ते.
नाही नाही, 420 असतील तर काय अडचण नाही त्यांचा.
हा, नाही नाही, मग ते चालू आहे त्यांचं.
हां.
त्यांना म्हणा जर तुम्ही चोरी नसन करत त्या पेटीएम मार्फत काही म्हणजे तुम्ही काही फ्रॉड नसन करत तर काही घाबरायचं काही काम नाही म्हणावं तुम्हाला.
मी देऊ का फोन त्यांना तुमची?
आणि बाकी आता तुमच्या जवळचे जर असले, ऐका ना, तुमच्या अत्यंत जवळचे असले तर आपण ते विषय सोडून देऊ, मी सोडून दे.
हां हां. हो.
जास्त जवळचे नसेल तर मग करू दे त्यांना, आहे की नाही?